देवाडा बुज येथील गरीब कुटुंब घरकुल योजनेपासून वंचित. यावर्षी घरकुल न दिल्यास पंचायत समितीत वास्तव्य करू. Vainganga News Live Network Maharashtra. Chandrapur. Pombhurna तालुक्यातील देवाडा बुज येथील गरीब लाभार्थी महादेव कोसरे या व्यक्तीला घरकुल न मिळाल्यामुळे धोकादायक झोपडी वजा घरात वास्तव्य करावे लागत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत व पंचायत समिती प्रशासनावर त्यांनी रोष व्यक्त करत यावर्षी सुद्धा घरकुल मिळाले नाही तर ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालयात आम्ही आमचा संसार थाटू असा इशारा वजा मागणी केली आहे. ग्रामपंचायत तसेच खासगी संगणक परिचालकांमुळे गोवोगावी अनेक बेघर असलेले गरीब लोक घरकुल योजनेपासून वंचित राहिले आहेत. त्यात देवाडा बुज येथील महादेव कोसरे या गरीब अटी कॅटेगिरीच्या व्यक्तीने तिखट प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत अर्थात कॉम्प्युटर ऑपरेटर्सनी अर्थात संगणक परिचालक यांनी अनेक श्रीमंत लोकांची नावे यादीत टाकली आहेत. परिणामी गरजू गरिबांना आपल्या हक्काच्या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. पंतप्रधान आवास योजनेसाठी यादी तयार करताना सरपंच व ग्रामसेवकांनी यादी बनवून ऑपरेटर्सकडे दिली, पण त्यांनी आपल्याला पाहिजे ती नावे टाकली व काही नावे वगळली. असे प्रकार तालुक्यातील अनेक गावात झाल्याचे उघड होत आहे. श्रीमंतांची नावे कोणी टाकली याबाबत सरपंच व ग्रामसेवकाकडे उत्तरे मागितली जात आहेत, पण ऑनलाईन कामाबाबत आपल्याला काहीच माहिती नसल्याचे ते सांगत आहेत. गावोगावच्या ऑपरेटर्सनी मनमानी पद्धतीने नावे टाकल्यामुळे अनेक गरिबांना घरकुल योजनेपासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. सरपंच व ग्रामसेवकांनी आपले हात वर केले. अशा प्रकारच्या गैरप्रकारामुळे या योजनेला ग्रहण लागले आहे. त्यामुळे शासनाने वरिष्ठ पातळीवर समिती नेमून घरकुलांची चौकशी करणे गरजेचे आहे, जेणेकरून गरिबांना त्यांच्या हक्काचे घर मिळेल व श्रीमंतांना त्यांची सजा मिळेल.
हा तुमचंच घर हो का?
हो.
अच्छा, काय घराचं कंडिशन, घरकुल वगैरे नाही मिळालं आजपर्यंत तुम्हाला?
घरकुल अजिबात मिळालेलं नाही आहे. गेले 50-60 वर्ष झाले आहेत, आम्हाला शासनाचा कोणताच घरकुलामधून लाभ मिळाला नाही आणि वास्तविक आपल्याला संडाससुद्धा आलेला नाही आहे. माझे वडील आत्ता 70 ते 75 वर्षाचे आहेत, त्यांना घरकुलचा अजिबात मुळीच लाभ मिळाला नाही. शासनाकडे अर्ज केला आहे, ग्रामपंचायत कार्यालयाला अर्ज केला, त्यांनी आम्हाला तुमचा घर मंजूर आहे म्हणून सांगू सांगू आम्हाला घरकुल देत नाही. त्याच्यामध्ये नवीन नवीन पोरायला घरकुल वाटप करत आहे. आणि सांगायची समस्यामध्ये आमच्या घरामध्ये 3 कुटुंब आहेत. 3 कुटुंबामध्ये आमचा 15-16 लोकांचा वास्तव्य चालू आहे. ह्या वास्तव्यामध्ये आमचा घर आता कच्चा झाला आहे पूर्णपणे. कोणत्या दिवशी तो आमचा घर खसून पाण्यानं विरघळून पडून जाईल, त्याच्यामध्ये जीवितहानी होते. याच्या कारण आम्हाला ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती अधिकाऱ्यांनाच द्यावा लागेल.
काय नाव तुमचं?
माझं नाव लतेश कोसरे आहे आणि हे माझे वडील महादेव कोसरे यांनासुद्धा कोणता लाभ मिळाला नाही. शासन आमच्या कामामध्ये ढवळाढवळ करते. त्यांना घरकुलची मागणी केला, अर्ज मागतात न अफरातफरा करतात. आजपर्यंत आपल्याकडे 4 ते 5 ओशे आहेत आजही बी. BDO साहेबांना मिळालो तर BDO साहेबही आम्हाला हो हो म्हणून आमचा घरकुल मंजूर नाही करत. ग्रामसेवकाला विचारलं, ग्रामसेवकही आम्हाला धोका देत आहे. आम्ही कसा राहायचं ना, आमचा एवढा मोठा कुटुंब, आज यावर्षी जर पाऊस जर पडला तर आमचं घर खचण्याच्या शक्यतेमध्ये आहे. म्हणून आम्हाला गव्हर्नमेंटला सांगायचं आहे का आम्हाला यावर्षी जर घरकुल नाही मिळाला तर आमचं जीवन धोक्यात आहे. आणि समजा जर यावर्षी जर नाही काही कमी जास्त झाला तर पुढच्या वर्षी आम्ही पंचायत समितीमध्ये आमचा वास्तव्य करू एवढ्या कुटुंबाचा. आम्ही ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन आमचा भांडे वांडे धरून कपडे घेऊन आम्ही तिथं वास्तव्य करू, असा मला सांगायचं आहे.
ठीक आहे.